सहभागी करून घ्या. आमचे मार्गदर्शक दीपक काका उपस्थित होत आहेत. सहर्ष स्वागत. आपण स्थानापन्न व्हायचं आहे. रिंगण पळायला देऊ नका, रिंगण अजिबात करू नका. हे दुधू कुठे आहे बघा. अजून एक स्पर्धक महिलांमधून सहभागी होत आहे. खूप खूप स्वागत आहे. तर प्रतिनिधींनी येऊन नावं द्यायची आहे, खात्री करा. परीक्षकांकडे येऊन नावं द्या किंवा दत्ता काकाकडे यांच्याकडे. हा, आगळा स्टेप सुद्धा अपेक्षित आहे. ज्यांनी त्यांनी वेशभूषा केली आहे त्यांनी आपण हव्या त्या स्टेपमध्ये नाचू शकता. समोर येतोय, कृपया आपलं नाव सांगायचं आहे. परीक्षक लक्ष द्या. ऋत्विक विद्याधर नकाशे, आपण आपण कुठली वेशभूषा परिधान केली आहे त्याबद्दल आपण सांगावं, आपल्याला विनंती असेल.
विठोबा.
आपण विठोबाची वेशभूषा केली आहे. आपण या नवरात्र उत्सव आणि जी आजची ही वेशभूषा स्पर्धा झाली त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता? ठीक आहे, आपल्याला शुभेच्छा आहेत. यानंतर पुढील स्पर्धक या, एकेकाने या. आम्ही सगळ्यांना विचारणार नाही, कोण सुद्धा सुटणार नाही. यावर गुण आहेत, गुण आहेत. परीक्षक परीक्षण करतायत, त्यामुळे आपण मागे कुणीच पळायचं नाही आहे. दुसरी स्पर्धक येत आहे, आपलं नाव सांगायचं आहे.
माझं नाव आहे सीता मयूर मारकर.
आपण कुठली वेशभूषा केली आहे?
मी नारळ म्हणले मला कमी वापरा.
नारळ बनली आहे आणि मला कमी वापरा असा तिने संदेश दिलाय. खरोखरच आपलं अभिनंदन आहे, आपल्याला शुभेच्छा आहेत. आपला नंबर निश्चितच येईल. बघूया, परीक्षक परीक्षण करतायत. पुढील स्पर्धक या, एका एकाने पटकन या, वेळ घालू नका. आपलं नाव सांगायचं आहे. पुढील स्पर्धक येते.
माझे नाव आरोही विद्याधर नकाशे.
आपण कुठली वेशभूषा केली आहे त्याबद्दल आपण सांगावं आणि आपल्याला काही संदेश द्यायचे असतील किंवा आमच्या मंडळाला शुभेच्छा द्यायच्या असतील किंवा नवरात्र उत्सवाबद्दल आपल्याला काही बोलायचं असेल तर आपण बोला.
मी बेटी बचाव बेटी पढाव बनली बनली आहे.
काय बनलाय?
बेटी बचाव बेटी पढाव.
ओके, बेटी बचाव बेटी पढाव असा संदेश दिलेला आहे. पुढील स्पर्धक येते आहे. आपलं नाव सांगायचं आहे.
माझे नाव रुही सुहास नकाशे.
रुंजी सुहास नकाशे ही स्पर्धक येते आहे. आपण कुठली वेशभूषा केली आहे?
मी पाणी वाचवा यांची वेशभूषा केली आहे.
तर रुंजी सुहास नकाशे यांनी पाणी वापरा, जपून वापरा असा संदेश दिलाय. खरोखरच खूप चांगला संदेश आहे, आपल्यासाठी शुभेच्छा आहे. यानंतरच्या स्पर्धक या, या पुढील स्पर्धक या, पटकन या, पुढे पुढे या, पटकन या.
तिने त्या पोरीला
या, आपलं नाव सांगायचं आहे.
माझे नाव आराध्या नितीन बंड.
आपण जी वेशभूषा केली आहे त्या वेशभूषेबद्दल आपण सांगावं.
मी देवीची वेशभूषा केली आहे.
कुठल्या देवीची कुठल्या देवीची वेशभूषा केली आहे? ठीक आहे, आपल्याला शुभेच्छा आहे. चांगली वेशभूषा आपल्याला दिसते. या पुढील स्पर्धक येतोय. स्पर्धक, आपलं नाव सांगायचं आहे.
माझे नाव ओमकार आदिनाथ बंड.
आपण कुठल्या प्रकारची वेशभूषा केली आहे, आपल्या वेशभूषेबद्दल सांगावं.
मी शेतकरी बनलो आहे.
ओके, आपण काही संदेश देणार आहात
सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि शेतीबद्दल काय सांगणार आहात का?
शेती हा भारतात प्रमुख व्यवसाय आहे.
ओके, खूप साऱ्या शुभेच्छा. या पुढील स्पर्धक लगेच या, अजिबात पाठी राहू नका. सर्वांनी या पटापट, प्रत्येकाला प्रश्न विचारले जाणार आहे. वेळ केला तर खूप वेळ होणार आहे. पुढील स्पर्धक येते, आपलं नाव सांगायचं आहे.
माझे नाव वैष्णवी संतोष ठाकरे.
आपण कुठल्या प्रकारची वेशभूषा केली आहे, आपल्या वेशभूषेबद्दल प्रेक्षक परीक्षकांना व प्रेक्षकांना सांगावं.
मी अर्धीरूपी देवी आणि अत्याचार सहन करणारी स्त्री बनलो.
आपण या नवरात्र उत्सवाबद्दल काही सांगणार असाल किंवा कुठलाही संदेश देणार असाल तर आमच्या सर्व प्रेक्षकांना सांगावं.
ही स्पर्धा कशा प्रकारे वाटली आणि या नवरात्र उत्सवाबद्दल आपल्याला काय वाटतंय?
छान.
ओके, शुभेच्छा आहेत आपल्याला या स्पर्धेसाठी. चला पुढील स्पर्धक या पटकन या या.
ए, ए, लक्ष लक्ष तिचा
छोटी, आपलं नाव सांगायचं आहे. तुझं नाव काय?
आराध्या.
पूर्ण नाव सांग. पूर्ण नाव सांगायचं आहे.
कातकर
वैष्णवी कातकर. वैष्णवी बोललं.
ठीक आहे. आपण कुठली वेशभूषा केली आहे? आराध्या मनोज नकाशे इथे सहभागी होत आहेत. आपण कुठल्या प्रकारची वेशभूषा केली आहे? आपण काय बनलात? वेशभूषा केली आहे त्याच्याबद्दल आईने पप्पाने सांगलं नाही? कुठली वेशभूषा केली आहे?
नादा.
Okay, good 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 good. शुभेच्छा आहेत. और पुढील स्पर्धक या या पटकन या. चला वेळ करू नका, कुणी या पटापट या. पुढील स्पर्धक येते, आपले नाव सांगायचं आहे.
माझे नाव दुर्वा संतोष कातकर.
भारी टोन भारी आहे. आपण कुठली वेशभूषा केली आहे आणि आपण काही संदेश देणार असाल तर संदेश सुद्धा देऊ शकता. आपल्या वेशभूषेबद्दल सांगावं.
मी पेशंट बनली.
आपण कुठला संदेश देणार आहात या आमच्या नवरात्र उत्सवाबद्दल किंवा या आपण जी ही वेशभूषा स्पर्धा घेतली त्याबद्दल आपलं काय मत?
मला खूप छान वाटते. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके, धन्यवाद. शुभेच्छा आहेत आपल्याला स्पर्धेसाठी. पुढील स्पर्धक येतोय, नाव सांगायचं आहे.
काव्या योगेश आडवेकर.
आपण काय बनलात? समोर बघ, समोर इकडे बघ.
जोगतीन.
जोगतीन बनलाय. आपण या नवरात्र उत्सवाबद्दल आणि या कार्यक्रमाबद्दल किंवा आपण जी वेशभूषा केली आहे त्याबद्दल सर्व प्रेक्षकांना आपलं मत सांगायचं आहे.
सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. शुभेच्छा आहेत स्पर्धेसाठी आपल्याला. पुढील स्पर्धक या, जे शिल्लक राहिले आहेत पटापट या, वेळ करू नका नाहीतर आपल्याला गुण कमी मिळणार आहे, याची नोंद घ्या. पुढील स्पर्धक येतोय, आपण नाव सांगायचं आहे संपूर्ण.
एन एस सुहास नाकासे.
यज्ञेश सुहास नकाशे. यज्ञेश, आपण कुठली वेशभूषा केली आहे त्या वेशभूषेबद्दल सांगावं.
मॉडेल.
कोण कोण म्हणलात? आपण काय म्हणलात? बरोबर सांगलाय, सांग.
मॉडेल.
हा, मॉडेल. मॉडेल पण वाकणार नाही. आपण या नवरात्र उत्सवाबद्दल काय सांगू इच्छिता किंवा आपण कुठला संदेश आमच्या या मंडळासाठी देणार आहात का?
मजा वाटली.
मजा वाटली, वा, धन्यवाद. पुढील स्पर्धक या, लगेच या. पुढील स्पर्धक येते आहे, नाव सांगायचं आहे.
अक्षरा सागर कराळे.
आपण कुठली वेशभूषा केली आहे?
राधा.
आपण या आमच्या कार्यक्रमाबद्दल, आपल्या नवरात्र उत्सवाबद्दल आणि या वैयक्तिक वेशभूषाची स्पर्धा घेतली त्याबद्दल आपलं मत व्यक्त करायचं आहे.
नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. एवढंच बोलणार आहे, अजून काय बोलणार नाही. शुभेच्छा आहेत आपल्याला. पुढील स्पर्धक या पटकन या. ये वेट, पुढील स्पर्धक येतोय. इकडे समोर बघ, कॅमेऱ्याकडे बघ. आपलं नाव सांग.
चेतन मारुती कराळे.
आपण कुठली वेशभूषा केली आहे?
झाडाची.
केली आहे. आपण काही संदेश किंवा या आमच्या मंडळासाठी या कार्यक्रमाबद्दल काय सांगणार आहात?
झाडे लावा, झाडे जगवा.
ओके, शुभेच्छा आहेत. नेक्स्ट नेक्स्ट या. पुढील स्पर्धक येतोय. बाळा, तुझे संपूर्ण नाव सांग.
स्मित दीपक पाताडे.
आपण कुठली वेशभूषा केली आहे त्या वेशभूषेबद्दल सर्व प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे. आपण कुठली वेशभूषा केली आहे?
राम.
वा, राम. आपण या कार्यक्रमाबद्दल किंवा रामायणाबद्दल काहीतरी थोडक्यात आपण सांगावं किंवा या आपल्या कार्यक्रमाबद्दल ही जी स्पर्धा घेतली आहे किंवा नवरात्र उत्सवाबद्दल थोडक्यात आपलं मत व्यक्त करावं.
रामराज्य झालं.
तुला काय वाटतंय?
चार.
छान वाटतंय. आणि हा कार्यक्रम असा दरवर्षी व्हावा अशी तुझी इच्छा आहे ना? आणि वैयक्तिक वेशभूषा स्पर्धा सुद्धा.
हा.
ओके, गुड बॉय, शुभेच्छा आहेत. या नेक्स्ट, लगेच या. ओके, स्पर्धक आपलं नाव सांगायचं आहे.
मी विद्याधर प्रभाकर नकाशे. मी या स्पर्धेमध्ये अ, सहभागी स्पर्धक म्हणून आहे. मला एकच तुम्हाला सर्वांना संदेश द्यायचा आहे, हे मागे तुम्ही अशी झाडतोड करून निसर्गाची हानी करू नका आणि तुमच्यावरती जो आज अ, मराठवाड्यामध्ये मध्ये कुठे म्हणा जो काय तुमच्यावरती विपरीत परिणाम होतोय तो थांबवण्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा, हे तुम्हाला मी एक संदेश देऊन जातोय. धन्यवाद.
या कार्यक्रमाबद्दल आणि या स्पर्धेबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ही स्पर्धा म्हणजे गणेश क्रीडा मंडळ कासार्डे बंडवाडी म्हटली की पूर्ण कासार्ड्यात नव्हे तर पूर्ण तालुक्यात आपलं मंडळाचं नाव आहे आणि ही स्पर्धा अशीच कायम चालू राहील आणि आपले सर्व सदस्य चांगले काम करतायत आणि आपल्या स्पर्धेसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि देतो आमचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण थांबायचं आहे, थोडं एका राऊंड मध्ये तरी सहभागी व्हायचं आहे. चला पुढील स्पर्धक या, पुढील स्पर्धक पटापट या. सर्व मोठा गट.
पुरुष, आपण नाव सांगायचं आहे.
सूरज सच्चिदानंद पाताळे.
आपण वेशभूषा केली आहे, त्या वेशभूषेबद्दल परीक्षक व सर्व प्रेक्षकांना सांगायचं आहे आणि संदेश सुद्धा द्यायचा आहे.
मी तिचा आई आणि तिचा मुलगा बनून आलो आहे. मी पाच दिवस आता आपला वाडीमध्ये गरबा चालू आहे, त्याचं मी एक निरीक्षण केलं की आपल्या वाडीतील दादा वहिनी असतील जे आपल्या लहान मुलाला घेऊन येतात आणि त्यांच्यामुळे वहिनी नाचते पण दादा नाचू शकत नाही, ते लहान पोरांना घेऊन सांभाळावं लागतं. पण आज मी एक छोटासा असा सादर केलंय की आपण असं घेऊन थोडंसं नाचू शकता आपल्या मुलाला आणि दादाला पण नाचायला भेटेल आणि वहिनी पण अशी मुलाला घेऊन नाचेल. हेच बस.
खरोखर खूप छान, टाळ्या टाळ्या टाळ्या. खरोखर चांगला संदेश दिलाय सूरज पाताडे यांनी. पुढील स्पर्धक येतोय, आपलं नाव सांगायचं आहे.
मितेश दत्तात्रय महाडिक.
आपण जी वेशभूषा केली आहे त्या वेशभूषेबद्दल, या कार्यक्रमाबद्दल आणि नवरात्र उत्सवाबद्दल आपल्या थोडक्या शब्दात सर्व प्रेक्षकांना सांगायचं आहे.
मी जोगवीन बनलो आहे आणि मंडळाचं सांगायचं तर खूपच छान.
ओके, आपल्याला शुभेच्छा आहे या स्पर्धेसाठी. चला, पुरुषांमधून अजून बाकीचे कोण असतील या. निलेश राणे, सिद्धेश पाताडे सहभागी झाले, कृपया यायचं आहे. अक्षय सुतार या. संपत, हो हो जाऊ शकता. आपलं नाव सांगायचं आहे आणि आपल्या वेशभूषेबद्दल सर्वांना सांगायचं आहे.
संपत शक्तिमान राणे. मी robot zero point two चिट्टी चिट्टी बनलो आहे, रोबोट बनलो आहे. तर या आधुनिक काळातील गरज आहे रोबोट. ज्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता व्यवस्थित ठिकाणी. या ठिकाणी जर म्हातारे माणसांना जर कोण घरात नसेल तर ते रोबोटचा वापर करू शकतात.
काय लिहिलंच नाही बरोबर. माझ्या भाऊ नाव काय माहिती.
हार्दिक शुभेच्छा.
ओके, खरोखर खूप छान, चांगली वेशभूषा केली आहे, आपल्याला शुभेच्छा. चला, कोण पुरुषांमधून अजून कोण शिल्लक राहिले असतील यायचं आहे. कृपया कप जे आपण खाऊ खाऊन झालेले कप आहे ते आजूबाजूला अजिबात टाकायचे नाही, सर्वांना विनंती आहे. चला, महिलांमधून आपण सर्वजणांनी या, एकेकाने पटकन या.
ए लक्षा, अगं माईक घेऊन जा, उठू शकत नाही तिकडे.
आपलं नाव आणि आपली वेशभूषा, जी वेशभूषा केली आहे त्याबद्दल सांगायचं आहे आणि या कार्यक्रमाबद्दल तसेच आपल्याला जो संदेश द्यायचा आहे त्याबद्दल सांगायचं आहे.
नमस्कार, मी ऐश्वर्या श्रीपद पाताडे. मी आज काली मातेचे स्वरूप धारण केले आहे. पार्वती मातेने असुरांचा वध करण्यासाठी काली मातेचे स्वरूप धारण केले होते. तसंच आज कलियुगात सुद्धा महिला व स्त्रियांना देखील काली काली मातेचे स्वरूप धारण करणे आवश्यकच आहे. धन्यवाद.
धन्यवाद ऐश्वर्या, आपण चांगली वेशभूषा केली आहे, आपल्याला शुभेच्छा. चला, पुढील स्पर्धक या.
माईकशी आवाज येत नाही यांचो.
आणि नवरात्र उत्सवाबद्दल आपण सांगायचं आहे.
जोगवा दे ग माई जोगवा दे. माझं नाव स्नेहल दीपक पाताडे, मी बनले जोगवी.
आपण या कार्यक्रमाबद्दल, या नवरात्र उत्सवाबद्दल आणि जी ही वैयक्तिक वेशभूषा स्पर्धा घेतली आहे त्याबद्दल आपलं मत व्यक्त करायचं आहे. धन्यवाद, शुभेच्छा आहेत आपल्याला. पुढील स्पर्धा आपण यायचं आहे. कॅमेऱ्याच्या समोर राहून आपण सांगायचं आहे आपलं नाव आणि आपण जी वेशभूषा वेशभूषा केली आहे त्याबद्दल मत व्यक्त करायचं आहे.
सर्वप्रथम माझ्या सर्व भक्तांना अं, सर्वप्रथम माझ्या सर्व भक्तांना आशीर्वाद, धन्यवाद, आशीर्वाद, सॉरी हा, सर्वप्रथम माझ्या सर्व भक्तांना आशीर्वाद. या कलियुगात अं, या कलियुगात मी हा वेश धारण करून आले, कारण स- कुणी कृपया घाबरू नये. धन्यवाद.
आपण जी वेशभूषा केली आहे त्या वेशभूषेबद्दल सांगायचं आहे.
आई तुळजा भवानी मी वेश धारण केला आहे. अं, माझं नाव नितीन जान्हवी नितीन बंड.
आपण या नवरात्र उत्सव आणि ही जी आम्ही वैयक्तिक वेशभूषा स्पर्धा घेतोय त्याबद्दल आपलं मत व्यक्त करायचं आहे.
मला खूप सुंदर वाटलं, छान वाटलं. मला आधी पहिली भीती वाटत होती, पण आता खरंच खूप सुंदर वाटतंय.
धन्यवाद, शुभेच्छा आहेत आपल्याला स्पर्धेसाठी. टाळ्या सर्वांनी टाळ्या वाजवून सर्व स्पर्धकांचं कौतुक करायचं आहे. यापुढील स्पर्धक येते आहे, नाव आणि आपण जी वेशभूषा केली आहे ती वेशभूषा आणि संदेश, तसेच मंडळांना सुद्धा आपण काही शुभेच्छा देणार असाल तर सांगायचं आहे. जोगवीन बनलाय, आपण काही संदेश देणार आहात का आमच्या मंडळाला किंवा या नवरात्र उत्सव किंवा ही वैयक्तिक वेशभूषा स्पर्धा घेतली त्याबद्दल आपलं मत व्यक्त करायचं आहे. ओके, धन्यवाद, आपल्याला शुभेच्छा आहे. या पुढील स्पर्धक येते, आपलं नाव, आपण जी वेशभूषा केली आहे त्याबद्दल सांगायचं आहे आणि या सर्व कार्यक्रमाबद्दल.
साक्षी मयूर नागपाल, मी जिजाऊ बनली आहे.
पुढे प्रश्न विचारायच्या आधीच मैदान सोडून गेलेले आहे. ठीक आहे, शुभेच्छा आहेत आपल्याला. या पुढील स्पर्धक येत आहेत, आपण नाव आपलं सांगायचं आणि आपल्या वेशभूषेबद्दल सांगायचं आहे.
सुनीता महादेव
मी देव माणूस याच्यातली सर्व आजी बनली आहे.
घेऊन ठेवले. हम्म.
आपण कुठली वेशभूषा केली आहे त्या वेशभूषेबद्दल सांगायचं आहे.
देव माणूस ही स सिरियल त्याच्यातली सर्व आजी ह्याची ह्याचा मी हे केले आहे. ती मी वेशभूषा केली आहे.
आपण एवढ्या वयामध्ये खरोखरच सर्व महिलांसाठी एक खरोखरच संदेश आपण सोडला आहे की या वयात सुद्धा आपण वेशभूषा करून आला आहे. आपलं अभिनंदन, टाळ्या सर्वांकडून आणि शुभेच्छा या स्पर्धेसाठी. धन्यवाद. या पुढील स्पर्धक या.
पब्लिक वाढणार.
ठीक आहे. या पुढील स्पर्धकांचं नाव आहे सुहानी इसवलकर. त्यांची बसूनच तिथे कृपया स्पर्धकांनी जायचं नाही आहे. या राऊ होणाऱ्या राऊंड मध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. आमचे सन्माननीय मित्र सागर डंबे.